आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सेल अर्थात स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडनं चालू आर्थिक वर्षातल्या पहिल्या सहामाहीतली आकडेवारी जाहीर केली आहे. त्यात कच्च्या पोलादाचं उत्पादन 95 लाख टनांवर कायम राहिलं असून विक्रीत 16.7 टक्क्यांची वाढ झाली आहे. विक्रीचं प्रमाण वाढल्यामुळे एकूण महसूल 52,600 कोटींहून अधिक झाला आहे. देशभरातल्या 18 प्रकारच्या वजनं आणि मापन उपकरणाच्या तपासणीची प्रक्रिया पारदर्शक, अचूक आणि सोपी करण्यासाठी केंद्र सरकारनं मेट्रोलॉजी नियम 2013मध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे जलमापक, ऊर्जामापक, वायुमापक, आर्द्रता मापक, वेगमापक आणि उष्णता मापकासारख्या उपकरणांची तपासणी सरकारमान्य परीक्षण केंद्रामध्येच होणार आहे. मागील काही दिवसात होत असलेल्या अवकाळी पावसामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्यानं चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे आरोग्याच्या दृष्टीनं सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सर्व नागरिकांना करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर घराच्या आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी पाणी साचू न देणं तसंच स्वच्छतेच्या सवयी अंगी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलगुरू डॉक्टर पंकज चांदे यांना नुकताच इंचगिरी रसाळ संप्रदास चॅरिटेबल ट्रस्ट क्षेत्रा संत भूमीद्वारे उच्च शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी विद्याभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. नागपूर शहरातील सर्व चौक आणि मुख्य रस्त्यांच्या बाजूला पडून असलेला कचरा आणि बांधकाम साहित्य उचलण्यासाठी मनपाच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे विशेष मोहीम येत्या 6 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान राबवण्यात येणार आहे. या संदर्भात शहरातील सर्व विकास संस्थांना त्यांचं बांधकाम साहित्य उचलण्याचे निर्देश देण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यात 1559 शेतकऱ्यांना कृषी सोलर पंप मिळाल्यानं शेतीला वेळेवर पाणी पुरवठा होत असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कुसुम आणि मागेल त्याला सोलर पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 90% अनुदान मिळत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 6179 अर्ज प्राप्त झाले असून 1579 पंप बसवण्याचं काम पूर्ण झालंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 8:42 ऐकता येईल. नमस्कार.